नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग हा सरकारचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. राज्यातील सर्व शक्तिपीठांना जोडणारा नागपूर ते गोवा हा एकूण 805 किलोमीटरचा शक्तिपीठ महामार्ग राज्यातील तब्बल 12 जिल्ह्यातून जाणार आहे. एकूण 27,500 एकर इतकी जमीन या महामार्गाला लागणार असल्यानं अनेक जिल्ह्यांमधून याला विरोध होतोय. यामध्ये सर्वाधिक विरोध कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या वर्षभरापासून होतोय. विशेष म्हणजे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सुद्धा हा महामार्ग होऊ देणार नाही असं स्पष्ट सांगितलं होतं. महामार्गाची रद्द झाल्याची माहिती देखील त्यांनी निवडणुकीच्या प्रचारादरम्यान नागरिकांना दिली होती. मात्र शक्तिपीठ महामार्गाबद्दल महायुतीचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी शक्तिपीठ महामार्गाबाबत जिल्ह्यातील विविध संस्था, व्यापारी, उद्योजक, शेतकरी यांची बैठक घेतली. या बैठकीत शक्तिपीठ महामार्गाचं समर्थन करत सर्व संस्थांकडून मुख्यमंत्र्यांना शक्तिपीठ महामार्ग समर्थनाचं पत्र देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
3.5 शक्तीपीठ जोडणारा शक्तिपीठ महामार्ग हा व्यापार उद्योग वाढण्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा आहे. मुंबई नागपूर, मुंबई बांदा आणि बांदा ते वर्धा असा हा तिसरा शक्तिपीठ महामार्ग होत असताना संपूर्ण महाराष्ट्र एकमेकाला जोडला जाणार आहे आणि यामुळे महाराष्ट्राची प्रगती होणार आहे. या संदर्भात कोल्हापूर जिल्ह्यातील विविध संस्था, औद्योगिक संस्था, व्यापारी, उद्योजक, शेतकरी यांची एकत्रित बैठक घेऊन या संदर्भात शक्तिपीठ महामार्गाचा होणारा उपयोग आणि त्याचबरोबर यामध्ये लोकांच्या मध्ये जो काही गैरसमज झालेला आहे तो दूर करण्याच्या दृष्टीनं शक्तिपीठ महामार्गामध्ये जी जमीन जाणार आहे त्यासाठी शासन काय करणार आहे किंवा कोणतंही नुकसान होणार नाही या संदर्भात ही बैठक आज या ठिकाणी आयोजित केली. सर्वानुमते आज आम्हाला असं ठरलं की सर्वजण विविध संस्था सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या नावानं या ठिकाणी त्याला समर्थनाचं पत्र देणार आहेत आणि या शक्तिपीठ महामार्गाला सर्वांची अनुमती आहे.
दुसरीकडे महायुतीचेच मंत्री असलेल्या मुश्रीफ यांनी शक्तिपीठ महामार्ग कोल्हापुरात होणार नाही असं ठामपणे सांगितलंय. शक्तिपीठ महामार्ग कोल्हापूर जिल्ह्यातून जाणार नाही हे मी आधीच बोलल्याचं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं.
माझ्या माहितीप्रमाणे शक्तिपीठ हे कोल्हापूर जिल्ह्यात ही अधिसूचना रद्द करण्यात आलेली आहे. भूमी संपादनाची जी अधिसूचना असते ती रद्द करण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा फार मोठा विरोध त्याला आहे. ठीक आहे, एखाद्या लोकशाहीमध्ये ते व्हावंसं वाटत असताना कुणाला होऊ नये असं वाटत असताना, परंतु आम्ही ग्रामीण भागातले आमदार असल्यामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत असल्यामुळं आमचा त्याला तीव्र विरोध आहे. आणि ती कल्पना सगळ्या मुख्यमंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्री महोदयांनाही आहे आणि त्याचा फटका लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला काही प्रमाणात बसलेला आहे. ते शहरातले, आम्ही ग्रामीण भागातले, जमिनी या ग्रामीण भागातल्या, शेतकऱ्यांचा रोष किती आहे हे आम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर सुद्धा मला इकुटी गावामध्ये अडवलेलं होतं.
आणि त्याच्या 2-3 दिवसात मी दिल्ली मुंबईमध्ये जाऊन मुख्यमंत्री महोदयांना भेटून, एकनाथ शिंदे साहेब त्या मुख्यमंत्री होते, आपण ही प्रक्रिया रद्द करून आणलेली आहे. आणि त्याच वेळेला त्यांनी सांगितलं की आम्ही सांगलीपर्यंत करणार आहोत आणि सांगलीच्या पुढं म्हणजे कोल्हापूरपर्यंतच्या रस्त्याला आम्ही जोडणार आहोत. मग तो हायवेनं आता नवीन रस्ता झालेलाच आहे, संकेश्वर टू गोवा. आता हा लेआउट हा जर ग्रामीण भागात जाणार असेल, नवीन आता होते, जुनं तर रद्द झालं, पण नवीन आल्यानंतर आम्ही चर्चा करू ना, कुठून जाणार आहे, त्या लेआउटमध्ये जमीन किती जाणार आहे. कारण आता जुनं तरी आम्ही रद्द झालं असं समजलेलं आहे आणि आमची खात्री आहे की रद्द झालेलं आहे. आता जुनं नवीन काय ते बघितलं पाहिजे.
तर या शक्तिपीठ महामार्गाचे मुख्य सूत्रधार हे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच आहेत. त्यांना पर्यायी रस्ते असताना हा महामार्ग करून कोल्हापूर भकास करायचा आहे, असा थेट आरोप शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समितीचे समन्वयक गिरीश फोंडे यांनी केला.
शक्तिपीठ महामार्गाबद्दल कोल्हापुरातील आणि इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध आहे. हा एक वर्षापासून सुरू आहे, हे सर्व महाराष्ट्रातील जनतेला माहिती आहे. या सगळ्यांमध्ये सूत्रधार हे देवेंद्र फडणवीस आहेत आणि आता आमचा मुख्य फोकस हा देवेंद्र फडणवीस यांच्यावरतीच आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस बऱ्याच वेळा पुढे येत नाही आहेत आणि ते इतरांना पुढे करून काही वेळा बोलायला सांगतात. कंत्राटदार आणि व्यापारी हे एकत्र येऊन काही लोकांना बोलायला सांगत असतील तर आमचाही त्याला नाईलाज आहे. असे काही लोक जर शक्तिपीठ महामार्गाला समर्थन करत असतील तर त्यांचा देखील जो काही गैरसमज झाला आहे की विकास करण्यासाठी हा शक्तिपीठ महामार्गच पाहिजे आणि या महामार्गाशिवाय विकास होऊ शकत नाहीये. गेले 10-15 वर्ष यांचे काही कोणी हात बांधलेले नव्हते विकास करायला आणि त्यामुळे पर्यायी रस्ते असताना आपल्याला शाहू महाराजांची भूमी असलेला, कारण शाहू महाराजांनी या ठिकाणी कोल्हापूरचा शाश्वत विकास केलेला आहे आणि फडणवीसना हा कोल्हापूरचा शाश्वत विकास नको आहे. त्यांना विदर्भासारखं कोल्हापूरची जी सुजलाम सुफलाम धरती आहे ती भकास करायची आहे का, असा एक प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून शक्तिपीठ महामार्गाचं काही जे आता एक वर्षानंतर जे जागे झालेले आहेत त्यांनी थोडासा अभ्यास करावा असाच आम्ही त्यांना सल्ला देईल. शेतकरी कोणत्याही परिस्थितीमध्ये विचलित होणार नाहीत, इकडे तिकडे लक्ष देणार नाहीत. आम्हाला बऱ्याच गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं आहे. आमचा फोकस हे देवेंद्र फडणवीस आणि शक्तिपीठ महामार्ग कायमचाच हद्दपार करणे याच्यावरती आहे. महत्वाचा भाग जो आहे की या ठिकाणी कोल्हापूरमध्ये येऊन एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं की शक्तिपीठ महामार्ग वगळतो किंवा रद्द केलेला आहे प्रचारादरम्यान. आता त्यांच्याच पक्षातील लोक जर त्यांना जर खोटं ठरवायला जर पुढे आले असतील तर याला आमचा नाही इलाज आहे. पक्षांतर्गत काय घडतंय हे यथावकाश आता थोड्या दिवसात समजेलच, पण आमचा शक्तिपीठ महामार्गाला विरोध असणं आमच्या शेतातून शेतकरी जे आहेत ते जाऊ देणार नाहीत. कुठेतरी व्यापारी आणि कंत्राटदारांनी एकत्र येऊन मीटिंग करायची, याला आम्ही अजिबात भीक घालत नाही. याला अनुलेखाने मारण्याचंच काम आम्ही करणार आहोत आणि त्यामुळे जे काही शहरात बसून करायचे ते करू देत. शक्तिपीठ महामार्ग आम्ही अडवलेला आणि होऊ देणार नाही.
मात्र लोकप्रतिनिधींकडून हा शक्तिपीठ महामार्ग कधी होणार कधी होणार नाही अशा प्रतिक्रिया जरी येत असल्या तरी महामार्गासाठी विरोधाचाच शेतकऱ्यांचा पवित्रा असल्याचं पाहायला मिळत आहे.
आमच्या गावातील शक्तिपीठामध्ये 350 एकराच्या आसपास आमच्या गावातली जमीन जाते आहे. आमच्या गावात पूर्ण ओलिताखाली जमीन असल्यामुळं त्याची किंमत ही अशी त्याची नाही, सुपीक जमीन आहे सगळी. त्यामुळं त्या आमच्या गावाला त्याचा विरोध हा राहणारच, कंपल्शन राहणारच त्यावर. काही मंडळी म्हणतात होणार, काही मंडळी म्हणतात होणार नाही, पण याचा आमचा शेतकरी ह्या येणं आमचा हा विरोध राहणारच त्याला.
एकूणच कोल्हापुरात महायुतीतील नेत्यांमध्ये शक्तिपीठ महामार्गासंदर्भात मतमतांतर असल्याचं पाहायला मिळत असताना कोल्हापुरात शक्तिपीठ महामार्ग होणार की नाही, शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समिती याला हद्दपार करणार का, की महायुती सरकार यातून नेमका कसा मार्ग काढणार हे देखील पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.